मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सातव्या दिवशीही उपोषण सुरूच आहे मात्र तरीदेखील सरकारने याबाबत दखल घेतली नाही याबाबत अहमदनगर जिल्ह्यात नुकताच बंद पुकारण्यात आला होता याच अनुषंगाने जामखेड तालुक्यात देखील अखंड मराठा समाज जामखेडच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला होता या बंदला नागरिक व व्यापाऱ्यांनी शंभर टक्के प्रतिसाद देऊन आपली दुकाने व बाजारपेठ बंद ठेवली होती यानंतर तहसीलदार गणेश माळी यांना मराठा बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले व दिवसभर बंद शांततेत पाळण्यात आला आ, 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 उपोषण चालू आहे त्या उपोषणाला समर्थन म्हणून आज जामखेड बंद ठेवून आम्ही सकल मराठा समाजातर्फे व्यापारी हे निवेदन देत आहोत ते तहसीलदार साहेबांनी स्वीकारावं घ्यायचं मराठा आरक्षणासाठी सात दिवस उपोषण बदले आहेत तरी आज नगर जिल्ह्या बंच मराठा सरकारच्या बंचा, बंचा हाकेला होऊ देत आम्ही जामखेड तालुका मंडळ वतीने बंद करीत आहेत तरी जे आता वातावरण चाललं आहे जवळजवळ हा लढा तर चार पाच वर्षाला चालू आहे पण एक वर्ष झालं एक वर्ष होऊन गेलं जरा मनोजा जरा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण लढा देत आहोत मान्य राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील आणि राज्य सरकारचे कॅबिनेट मंत्री असतील त्यांनी एक समाजिक दखल घ्यावी हा मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य आहे आणि हा समाज आरशापासून वंचित आहे कारण वारंवार होऊन सुद्धा त्या समाज दखल घेतली जात नाही आणि ह्यांचा वापर फक्त मतदानापुरता केला जातो तर माझी विनंती की मराठा समाजामधील तुम्ही जर बघितलं तर बरा बराच समाज शेती हो हु, हीन होऊन गरीब झाला आहे आणि त्याला सध्या त्यांच्या मुलाला शिक्षणासाठी खऱ्या अर्थाने आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण गरज आहे कारण पन्नास टक्केच्या पुढे गेला आरक्षण काय टिकत नाही आणि ती काय तुम्ही वेगळं आरक्षण देऊ सुद्धा आमचा काही होणार नाही आम्हाला पन्नास टक्के आता आरक्षण मिळावं आणि ह्यासाठी जामखेड तालुका सकाळ मराठा वतीने आम्ही जे जे मनोजादारांगे पाटील निर्णय घेतील त्या निर्णयाचं आम्ही पालन करू आणि बहुसंख्य समाज येत्या काळात जर आरक्षण नाही मिळलं तर वातावरण जर दूषित झालं त्याला जबाबदार पूर्ण राज्य शासन असेल थांबतो दादा दारांगे पाटील यांच्या उपोषणाचा चालू उपोषणाचा सातवा दिवस आहे आणि अजूनपर्यंत राज्य सरकारने त्या उपोषणाची कुठलीही दखल घेतली नाही म्हणून आपण आज नगर जिल्हा बंदचं आवाहन केलं होतं आणि त्याला उत्स्फूर्त असा पाठिंबा आहे आणि आपण बरोबर धामखेड बंदही ठेवलेला आहे तर मनोज दादा दारांगे पाटील हे गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यापासून मराठा आरक्षणासंदर्भात उपोषण करत आहेत राज्य सरकारने वेळोवेळी मराठा सर मराठा समाजाची फसवणूक केली आहे पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण असेल ओबीसी मधनं आरक्षण असेल सगळे सोयरे अध्यादेश असेल फक्त मराठा समाजाची बोलवण केली आहे आणि आता तर राज्य सरकार फक्त जाती जातीमध्ये भांडण लावायचं जा काम करत आहे मराठा समाज उपोषणाला बसला की ओबीसी समाजाच्या एखाद्या नेत्याला उपोषणाला बसवायचं आणि समाजा समाजामध्ये भांडण लावायचं आमचा कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही आम्ही फक्त आमच्या हक्काचं आणि जे मराठा समाजाला कुणबीमधनं ओबीसीमधनं जे आरक्षण दिलं आहे तेच मागतो आहे ते पण पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आम्हाला आरक्षण मिळावं ही सकल मराठा समाज आणि मनोज दादा दारांगे पाटील यांची मागणी आहे तरी सरकारने आता कुठलीही आडेवाडं न घेता कुठलाही वेळ न दौडता मनोज दादा दारांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेऊन ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत दारा सगळे सोऱ्या अध्यादेश असेल कुणबीमधनं ज्यांना सरसकट ज्यांनी मागणी केली त्यांना प्रमाणपत्र असेल ह्या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन लवकरात लवकर त्याचा अध्यादेश काढून ते इम्प्लिमेंटेशन करावं अशी आम्ही जामखेड तालुका सकल मराठा समाजातर्फे जाहीर आवाहन करतो मनोज जरांगे हे पाटील हे उप बसलेले आहेत आणि इतके दिवस होऊन देखील हे सरकार झोपलेलं या सरकारने कुठल्याही पद्धतीची दखल घेतलेली नाही आणि त्यामुळे संपूर्ण राज्यातील मराठा समाज रस्त्यावर आलेला आहे आणि त्याला आधारित असून आज आपला जिल्हा नगर जिल्हा बंद आहे त्याचप्रमाणे आपला जामखेड तालुका बंद आहे आणि ह्या संपात म्हणजे ह्या बंद जामखेड शहरातील असणारे व्यापारी बांधवांनी देखील खूप मोठं सहकार्य केलं या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर जर त्यांची उपोषणाची दखल आणि आंदोलनाची दखल जर मराठा समाजाची सरकारने घेतली नाही तर त्यांना येणाऱ्या काळात त्यांची दिशा काढणार आहे आणि त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या घ्याव्यात आणि म्हणून यांना उपोषणापासून प्रवृत्त करावी विनंती मी सरकार करतो आजच्या या आंदोलनाच्या अनुषंगानं मला निवेदन प्राप्त झालेलं आहे त्यांची मागण्या शासन स्तरावरच्या असल्यामुळं आपण ते माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनाला आपली जी भावना आहे ती जी आम्ही जरूर पोचू आपण सर्व आंदोलक यांना या प्रशासनातर्फे हीच विनंती करतो की आपण शांततेच्या मार्गाने आपलं आंदोलन करावं आणि लोकशाही मार्गाने आपले जे हक्क आहेत ते मिळवावं आणि आपल्या तालुक्यामध्ये शांतता एक वपर राहील हीच प्रयत्न आपल्या सर्वांनी करावा असं मी आव्हान